मित्र हो, नमस्कार. वाचाळवीर हाके स्वतःला प्राध्यापक समजतो आणि त्याला काय बोलावं, कुठं बोलावं याचं भान उरलेलं नाही. बीडमध्ये आवेशाच्या भाषणामध्ये बोलताना तो असं म्हणाला की 96 कुळी मराठे आता OBCमध्ये आलेले आहेत. हेच 96 कुळी मराठे आमच्याकडं 11 क्वालिफाईड तरुण आहेत. मराठे त्यांच्या मुली त्या 11 तरुणांना देतील का? हाके, इथून पुढं maratha समाजाच्या बाबतीत बोलताना विचार करून बोल. आज तू मराठ्यांच्या इज्जतीवर घाव घातलेला आहे. हा घाव तुला इथं उत्तर द्यावंच लागेल. महाराष्ट्रातले मराठे हे तुला माफ करणार नाहीत. जी तू वाचाळ बडबड सुरू केलेली आहे ना, त्याचं चोख उत्तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र दिल्याशिवाय राहणार नाही. आज तू बीडमध्ये जे भुंकत आहे ना, ते भुंकणं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही चालू देणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी मराठ्यांना जाहीरपणे आव्हान करून सांगतो की आपल्या भागामध्ये जर हाकेच्या सभा असतील तर हाकेला येथून आव्हान देतो की इथून पुढे तुला बोलायचंय ना, पण लक्षात ठेव, maratha समाजाबाबतीत जर तू एकही अपशब्द बोलला तर maratha समाज ते खपवून घेणार नाही. ही धमकी समज किंवा इशारा समज, काहीही समज. आजपर्यंत तू जी भाषणं केली त्या भाषणामध्ये आरक्षण, maratha समाज, obc एवढे शब्द आम्ही ग्राह्य धरले होते, एवढे शब्द आम्ही समजूनही घेत होतो. परंतु कालच्या भाषणामध्ये तू maratha समाजातल्या इज्जतीवर हात घातलेला आहे आणि maratha समाज प्राण गेले तरी बेहत्तर, पण इज्जतीवर जर कोणी बोलत असेल तर त्याला त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय सोडणार नाही, हे मात्र निश्चित खरं आहे. बीडमधलं वातावरण हाके बिघडवतोय हे सगळ्या संबंध महाराष्ट्राला, देशाला माहिती आहे. परंतु हाके जो भुंकाय लागलाय ना, त्या भुंकण्यामध्ये प्रचंड मोठं विष आहे. हे विष maratha विरुद्ध obc हे वाद पेटवण्याचं काम हाके करतोय. इथून पुढं obc बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे, हाकेच्या नादाला लागू नका, नाहीतर माती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण तो जो बोलतोय ना, जे विष पेरतोय ना, त्या विषाला उत्तर देण्याचं काम maratha समाज निश्चितपणाने करणार आहे. आणि इथून पुढं बोलत असताना हाकेनं maratha समाजातल्या माता भगिनीवर बोलताना नीट बोलावं, विचार करून बोलावं. कारण maratha समाज जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत तो अशी शांतपणे उत्तर देतोय. परंतु ज्यावेळेस maratha समाजाच्या माता भगिनीवर तुम्ही अपशब्द बोलाल ना, तेव्हा maratha समाज तुम्हाला माफ करणार नाही आणि याचं उत्तर रोखठोकपणे दिलं जाईल, हेही हाकेने लक्षात ठेवावं. स्वतःला प्राध्यापक म्हणून घेणारा हाच का तो हाके जो मराठ्यांच्या लेकी आम्हाला द्या असं म्हणतो? दुर्दैव आहे त्या हाकेला मला जाहीरपणे सांगायचंय, OBCमध्ये आज इतक्या मोठ्या जाती आहेत, तुझा बाप तुझ्या बहिणीला घेऊन एखाद्या बागवानाकडे गेलाय का स्थळ घेऊन? तुझ्या मुलीचं स्थळ तू OBCमधल्या इतर जातीतल्या मुलींना देशील का? हाके, तुम्ही OBCमधल्या इतर जातींसोबत बोलता, तुम्ही आजपर्यंत तुमचे किती नातेवाईक, किती तुमच्या घरातल्या मुली तुम्ही obc समाजातल्या इतर इतर जातींना दिलेल्या आहेत, ह्याचं उत्तर तुम्ही द्या. तुम्ही maratha समाजाच्या बाबतीमध्ये आज जे विधान केलेलं आहे त्या विधानाची जाहीरपणे तुम्ही माफी मागावीच लागेल. मित्रांनो, हाकेनं जे विधान केलेलं आहे ते प्रचंड वेदनादायक आहे आणि इथून पुढं maratha समाज अशा प्रकारची वेदनादायक विधानं सहन करून घेणार नाही, हे व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगतो आहोत. हाकेनं जे विधान केलंय ते विधान खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातलं वातावरण पेटवण्याचं काम करतंय. तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा.